ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. रामायणामधील रामजन्मापासून ते रावणवध करून अयोध्येला परत आल्यावरती झालेला राज्याभिषेक इथपर्यंत विविध प्रसंगावरती आधारित रचलेल्या बंदिशींचे सादरीकरण आणि त्याच बंदिशींवरती रेखाटलेल्या चित्रांचं प्रदर्शन असा अनोखा कलाविष्कार रामगान दृकश्राव्य कार्यक्रमामधनं पुणेकर रसिक श्रोत्यांना अनुभवता येणार आहे. पंधरा बंदिशींमधनं चित्रांमधनं रामगान रामायणामधील अंतरंग उलगडणार आहेत. पुण्यामधील आविष्कार क्रिएशन्स प्रस्तुत हा कार्यक्रम भारतीय विद्याभवन आणि इन्फोसिस फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमान सांस्कृतिक प्रसार कार्यक्रमाअंतर्गत येत्या शनिवारी चोवीस मे रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता सेनापती बापट रस्त्यावरील भारतीय विद्याभवनाच्या नातू सभागृहामध्ये होणार आहे, अशी माहिती गायिका, चित्रकार आणि कार्यक्रमाच्या संकल्पक भाग्यश्री गोडबोले यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. या प्रसंगी गायिका डॉक्टर सानिका गोरेगावकर तसेच तबलावादक अमित जोशी, निवेदक डॉक्टर सुनील देवधर आदी उपस्थित होते. भाग्यश्री गोडबोले म्हणाल्यात की रामायणामधील अनेक प्रसंग, प्रभू रामचंद्रांची महती विविध पैलूंवरती प्रकाश टाकत स्वरबद्ध बंदिशी रामगान कार्यक्रमामधनं सादर होणार आहेत. कथा, गीत आणि चित्रांच्या माध्यमामधनं हा कार्यक्रम भक्ती, कलात्मकता आणि सौंदर्य यांचा संगम घडवणार आहे. या बंदिशींमधील भाव चित्रांमधनं पाहता येणार आहे. त्यामुळे पुणेकर रसिकांना कान तृप्त करण्याची आणि डोळ्यांचे पारणं फिटेल असा अनुभव घेण्याची संधी यामधनं मिळणार आहे. कार्यक्रमामध्ये भाग्यश्री गोडबोले यांच्यासह पंडित अमोल निसळ तसेच डॉक्टर सानिका गोरेगावकर, सान्वी दातार, श्वेता कुलकर्णी यांचं गायन असणार आहे. डॉक्टर सुनील देवधर यांचे आशयपूर्ण निवेदन तर तबल्यावरती अमित जोशी, व्हायोलिनवर अंजली सिंगडे राव यांची साथ संगत लाभणार आहे. ही आगळी वेगळी दृकश्राव्य मैफिल सर्वांसाठी विनामूल्य खुली असणार आहे.
नमस्कार, मी भाग्यश्री गोडबोले. आज आपल्या पुढे रामगान हे माझं नवीन सांगीतिक चित्रमय प्रोजेक्ट घेऊन आलेली आहे. माझ्याबरोबर सहभागी कलाकार अमित जोशी, डॉक्टर सानिका गोरेगावकर आणि ज्येष्ठ निवेदक ज्येष्ठ निवेदक सुनील देवधर sir, doctor Sunil Deodhar sir उपस्थित आहे. यामध्ये विषय असा आहे की रामायणावरती मी बंदिशी रचलेले आहे. हे शास्त्रीय संगीतातील बंदिशींचं रामायण, बंदिशरूपी रामायण आहे, ज्यामध्ये रामायणातील विविध प्रसंग मी वेगवेगळ्या बंदिशींच्या वेगवेगळ्या रागांवर आधारित वेगवेगळ्या तालांमध्ये बांधलेल्या बंदिशींतून व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ह्यात मला उत्तम गायकांचा सहभाग माझ्या प्रोजेक्टमध्ये आहे. हा कार्यक्रम चोवीस मे रोजी शनिवार दोन हजार पंचवीस चोवीस मे भारतीय विद्याभवन सभागृह भारतीय विद्याभवन ऑडिटोरियमचं नातू सरदार नातू सभागृह येथे संध्याकाळी साडेपाच वाजता होणार आहे. साधारण दोन तासाचा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाच्या बरोबरच माझं ह्याच बंदिशींवर काढलेल्या चित्रांचं प्रत्यक्ष प्रदर्शनही लोकांसाठी खुलं होणार आहे, ज्याचा म्हणजे हा सगळा एक दृकश्राव्य असा एक अनोखा कार्यक्रम आम्ही आपल्यापुढे घेऊन आलेलो आहोत. हा आमचा शुभारंभाचाच प्रयोग आहे, त्यामुळे सर्व पुणेकरांना आम्ही आग्रहाची विनंती करतो की जरूर जरूर या कार्यक्रमाचा आनंद घ्यायला उपस्थित व्हावं. हा प्रवेश विनामूल्य प्रवेश आहे.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.